आडगावच्या राजकारणातील निष्ठावंत चेहरा ॲडव्होकेट जे. टी. शिंदे यांचा कार्यकर्ता ते नगरसेवक प्रवास. आडगाव शेकाप पक्षात गेल्या 70 वर्षापासून निष्ठेने कार्यरत असलेले ॲडव्होकेट जे. टी. शिंदे हे नाव आजही आदराने घेतले जाते. राजकारणातील निष्ठा, जनसेवेची तळमळ आणि नेतृत्व गुणाच्या जोरावर त्यांनी आपल्या परिसरात एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. शिंदे यांनी आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात सध्या कार्यकर्त्यापासून केली. पक्षाच्या ध्येय धोरणावर अपार श्रद्धा ठेवत त्यांनी गोरगरीब जनतेसाठी कार्य करण्याची दिशा निवडली. त्यांच्या या प्रामाणिकपणामुळे आणि जनतेच्या प्रश्नावर ठाम भूमिका घेतल्यामुळे त्यांना 3 वेळा नाशिक महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून ते निवडून आले. त्यांच्या कार्यकाळात आडगावमध्ये अनेक विकासाची कामे झाली. पाणी पुरवठा, रस्ता सुधारणा, शिक्षण आणि आरोग्य सुविधा वाढवण्यासाठी त्यांनी मोलाची कामगिरी बजावली. राजकारणात कितीही बदल झाले तरी ॲडव्होकेट जे. टी. शिंदे यांची शेकाप पक्षातील असलेली निष्ठा अबाधित राहील.
गाव तसं जुन्या डाव्या विचारसरणीचं आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये आमच्या जुन्या लोकांनी काम केलेलं असे आमचं गाव आणि त्यातही आमचे घरातील काही मंडळी त्यामध्ये अग्रभागी होते. आणि पहिल्यांदा मी कॉलेजला असताना 1977 साली लोकसभेची निवडणूक लागली. त्यावेळेस माननीय विठ्ठलराव हांडे ते या लोकसभेला उभे राहिले आणि सर्व पुरोगामी पक्ष आणि सर्व पक्ष म्हणून त्यांना उमेदवारी दिली आणि त्यांच्याविरुद्ध ॲडव्होकेट बाबूराव ठाकरे काँग्रेसतर्फे निवडणुकीला उभे होते आणि त्या निवडणुकीमध्ये आम्ही कामाला सुरुवात केली आणि आमचं गाव, संपूर्ण गाव त्यांच्या निवडणुकीसाठी बाहेर पडलं. आणि त्यावेळेस नगर जिल्ह्यातलं अकोला हे आपल्या जिल्ह्यात जोडलेलं होतं, तिथपर्यंत हा मतदारसंघ होता आणि त्यावेळेस विठ्ठलराव हांडे निवडून आले. तो पहिला विजय आमचा गावाचा असं म्हटलं तर काय वावगं ठरू नये.
पक्षात प्रवेश केल्यानंतर कुटुंबाचा तुमचं अवघं कमी वय होतं, कुटुंबाचा कसा प्रतिसाद होता?
कुटुंब पहिल्यापासून या विचारसरणीचंच होतं. आमचे वडील जरी निरक्षर होते तरी चुलत भाऊ वगैरे आमचे सगळे याच्यामध्येच होते.
त्याच्यामध्ये. आणि राजकारणात आल्यानंतर तुम्हाला कार्यकर्ता म्हणून अनेक चळवळीत सहभाग नोंदवला.
हा.
असा काही अनुभव आहे का एखादी चळवळ?
जेव्हा 1980 साली माननीय शरद जोशी यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी संघटनेने लढा उभा केला आणि जागोजागी रास्ता रोको केले, गावबंदी केली आणि शेतकऱ्यांच्या मालाला किफायतशीर भाव मिळावा, कांद्याला 100 रुपये भाव मिळावा आणि ऊसाला 300 रुपये प्रति टन भाव मिळावा यासाठी त्यांनी ते शेतकरी आंदोलन उभं केलं. त्यावेळेस त्या आंदोलनात आम्ही सहभागी झालो होतो आणि शरद जोशीला पहिली जी अटक झाली ती आडगाव येथेच झाली. आम्ही त्यावेळेस आग्रा रोड बंद पाडला आणि पोलिसांनी शरद जोशी यांना इथून अटक केली. त्याबरोबर आम्हाला पण अटक केली होती.
राजकारणात आल्यानंतर कार्यकर्ता म्हणून एखादा आनंदाचा क्षण काय सांगाल? आनंदाचा.
लोकांच्या आग्रहास्तव त्यावेळेस पहिली निवडणूक 1992ला महापालिकेची लढवली आणि त्या निवडणुकीत 6-7 उमेदवार इथं उभे होते आणि त्या लढाईमध्ये विजयी झालो आणि तिथून खरी कामाला सुरुवात झाली आणि तो आनंद मोठा होता.
तो आनंद मोठा होता. राजकारणामध्ये असेल तसेच कार्यकर्ता म्हणून काम करत असताना अनेक दुःखद प्रसंग असतात. तुमच्या जीवनातला असा एखादा दुःखद प्रसंग सांगा.
खूप दुःख होतच ना, आई वडील वारले, एक भाऊ गेला, त्याचं दुःख होत. जो गोळीबार झाला शेतकरी आंदोलनामध्ये तो तसा म्हटलं तर दुःखद प्रसंग होता आणि साधी माणसं त्यामुळे गोळीबारामध्ये ठार झालेली असा तो प्रसंग होता.
कार्यकर्ता म्हणून काम करत असताना आजच्या कार्यकर्ते आणि तुमच्या काळातील कार्यकर्ते काय अनुभव सांगा, काय वाटतं?
आता त्या काळाचा जो फरक आहे तो फक्त आजचा जो युवा वर्ग आहे फक्त प्रसिद्धीसाठी काम करतोय, काम विधायक असं काही काम होत नाही. फक्त पोस्टरबाजी करणे आणि बॅनरबाजी करणे या पलीकडे काही काम होत नाही, लोकांचे कामं होत नाही. आणि मुळात त्या आपल्याला जे काम करायचं आहे ते काम अभ्यासपूर्वक होत नाही. त्या समस्या काय आहे त्याच्या खोलीपर्यंत जाऊन अभ्यास करायला पाहिजे, तो काही होत नाही आणि लोक नवीन कार्यकर्त्यांमध्ये ती भावना नाही.
शेतकरी कामगार पक्षात तुम्ही प्रवेश केल्यानंतर का कोणाकडे बघून तुम्हाला एक प्राऊड फील व्हायचं, शेतकरी कामगार पक्षात यावं, यांच्याकडे बघून काम करावं असं वाटतं?
अन्य प्राध्यापक ND Patil, Ganpatrao Deshmukh, Vitthalrao Hande असे जे मोठमोठे नेते होते राज्यातील, त्यांचा आदर्श घेऊन आणि वाचनाचा वेळ असल्यामुळे ते वाचून आणि त्या पक्षाकडे आम्ही आकृष्ट झालो आणि काम करायला सुरुवात केली.
तुम्ही नाशिक महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून देखील काम बघितलं आहे, स्थायी समितीचे पद देखील भूषवले आहे. काय सांगाल काम करतानाचा अनुभव, त्या काळचे नगरपालिका, आजची नगरपालिका?
त्यावेळेस नगरपालिकेला हक्काचं उत्पन्न होतं, जकातेचं दररोजचं उत्पन्न होतं, दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागत नव्हतं. त्यामुळे आम्ही जे काम असतो ते तात्काळ पाठपुरावा केल्यानंतर मंजूर व्हायचे आणि लगेच महासभा संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते टेंडर निघायचे. परंतु आता परिस्थिती बदलली. कामात जरी मंजुरी झाली परंतु आर्थिक तरतुदीशिवाय कुठलंही काम होत नाही. त्यावेळी परिस्थिती तशी नव्हती. आम्ही जे पाण्याची टाकी आडगावला बांधली, आडगावला पिण्याला पाणी नव्हतं, नाशिकहून पाईपलाईन केली आणि त्यावेळेस शांताराम बापू वावरे महापौर होते. महासभेत विषय मंजूर झाला जवळजवळ 3.5 कोटीचा आणि लगेच टेंडर होऊन कामाला सुरुवात झालेली आणि ते काम पूर्ण झालं.
शेतकरी कामगार पक्षाचं काम करत असताना तुम्ही स्वतः शेतकरी आहे, मुख्य मागण्या त्यावेळेसच्या काय होता आणि आजच्या पण तुम्हाला काय वाटतं शेतकरी म्हणून?
शेतकऱ्यांच्या मुख्य मागण्या म्हणजे पिकांना योग्य बाजार मूल्य मिळावं, किफायतशीर किंमत मिळावी आणि आज जरी जी मागणी शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, त्यावेळेस ती मागणी होतीच, पण त्यावेळेचे कर्ज कमी असायचे, ती मागणी त्यावेळेस आम्ही पण लावून धरली होती.
कार्यकर्त्या ते नेत्या तुमचा प्रवास आलेला आहे. कार्यकर्त्या असताना काम करत असताना आणि नेत्याचं काम करत असताना काय अनुभव आला?
कार्यकर्त्यांनी काम केलं तरच त्याला पुढं जाता येतं किंवा लोक त्याला नेता म्हणून संबोधतात किंवा आणि प्रतिमा ती जनमानसात तयार होते, ती तुम्ही प्राथमिक स्तरावर काम केलं तरच लोक तुम्हाला मान देतात.
आज तुमचं वय 70 आहे आणि या 70 वयामध्ये देखील तुम्ही शेतकरी कामगार पक्षाचंच काम करत आहात. पक्षाशी एकनिष्ठा, आज राज्याची परिस्थिती काय सांगाल?
पक्षाचा आमचे आज एकच आमदार आहे गणपतराव देशमुख यांचे नातू, परंतु पक्ष आजही टिकून आहे, राज्यस्तरावर काम चालू आहे. जयंतराव पाटील जे सरचिटणीस आहे पक्षाचे अलिबागचे, ते मोठ्या धैर्याने काम करतात आणि शेतकऱ्यांचे प्रश्न असो, कामगारांचे प्रश्न असो, ते लावून धरतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये काम चालू आहे.
कार्यकर्ता म्हणून काय सांगाल, आजच्या कार्यकर्त्याला काय संदेश द्याल?
लोकांमध्ये गेलं पाहिजे, लोकांच्या प्रश्नाचा अभ्यास केला पाहिजे आणि त्याची तुलना सध्याच्या परिस्थितीशी केली पाहिजे. हे प्रश्न कसे सोडवता येतील त्याचा अभ्यास केला पाहिजे आणि तरुणांनी या भंपकबाजीपेक्षा लोकांचे खरे प्रश्न काय त्याकडे आकर्षित होऊन काम केलं पाहिजे.